नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे माणिक उघडे ह्यांच्या अधिपत्याखाली व ह्यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धार्थनगर येथून आठ वाजता मिरवणूक सुरू होऊन त्यात राहुलनगर, आनंदनगर, फुलेनगर, डोंबिवली पश्चिम येथील सर्व मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन मिरवणुकीचा आनंद घेतला.
जय भीम. मी माणिक त्रिंबक उघडे, ठाणे प्रदेश उपाध्यक्ष. आज डोंबिवलीमध्ये सकाळपासूनच अत्या अत्यंत आनंदमय वातावरण डोंबिवली शहरामध्ये आहे. आपण पाहतोय या पंधरवाड्यामध्ये प्रत्येक शाखेतून सर्वसामान्य कुटुंब आपल्या वर्षाचा येणारा हा उत्सव अतिशय आनंदानं साजरा या शहरामध्ये करत असताना सालबादप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्सवात आपल्या डोंबिवलीमध्ये झाला. केंद्रीय मंत्री सामाजिक रामदासजी आठवले साहेब यांना मानणारा मोठ्या प्रमाणात डोंबिवलीमध्ये प्रत्येक वस्ती पातळीवर शाखेमध्ये भव्य अशा मिरवणुका त्यांच्या आदेशाने किंवा त्यांच्या मार्गदर्शनाने निघत असतात. तसंच या डोंबिवलीमध्ये आंबेडकरी समाज मोठ्या प्रमाणात आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी साठी इंदिरा चौकामध्ये असलेल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण करून तिथे मानवंदना देण्यासाठी येत असतात. अतिशय आनंदाचा दिवस म्हणून आज हा मानला जातो. सर्वसाधारण समाजातल्या गरीब कुटुंबातल्या अनेक जाती धर्माच्या पलीकडे लोक बाबासाहेबांना वंदन देण्यासाठी या शहरातून, आपल्या आपल्या घरातून, अनेक शहरातून अशा प्रकारचे लोक वंदन करण्यासाठी येत असतात. याच माध्यमातून रिपाईच्या माध्यमातून आम्ही अनेक शाखेतून मिरवणुका निघत असतात. मग ज्योतिनगर असेल, समता सहकारनगर असेल, इंदिरानगर, त्रिमूर्ती राजीवनगर असेल, राहुल नगर असेल, सिद्धार्थनगर असेल, अण्णानगर असेल किंवा फुलेनगर असेल, अशा अनेक भागातून मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाज निळ्या निळ्या झेंड्याखाली एकत्र येऊन जय घोष करतो, जय भीमचा नारा बुलंद करतो. अशा प्रकारच्या या शहरामध्ये समाज जमवून आपलं या नेत्याला मानवंदना देत असताना मी रिपब्लिकन पार्टी ऑफ India Thane प्रदेश उपाध्यक्ष व कल्याण डोंबिवली झोपडपट्टी महासंघ अध्यक्ष या नात्यानं या डोंबिवलीकरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या जयंतीच्या निमित्तानं माझ्या उघडे परिवाराकडनं आणि आमच्या सर्वच कार्यकारिणी रिपाईच्या सर्वच पदाधिकाऱ्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
सर्वांना सप्रेम जय भीम. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कल्याण डोंबिवलीचा जिल्हा संपर्क प्रमुख ह्या नात्याने मी तमाम कल्याण डोंबिवलीकरांना भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ही भीम जयंती सर्वांच्या घराघरामध्ये सुख शांती लाभो, भगवान गौतम बुद्धांच्या वतीने प्रार्थना करतो आणि आपले शोषित पीडित गोरगरीब जे आहेत त्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं, चांगले आरोग्य मिळावं आणि त्यांच्या कामधंद्यामध्ये नोकरीमध्ये प्रगती मिळावी, ही मी भीम जयंतीच्या दिवशी मी सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्त शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय भीम.
जय भीम. मी संजय पवार. तमाम भारतभर व देशाच्या बाहेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती सर्व देशात होत आहे.
हा बोला ना. हा
त्या संदर्भात मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि एवढंच बोलून सांगतो की ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित समाजाला नव्हे तर ओबीसी समाजाला किंवा सवर्ण समाजाला जो न्याय हक्क समान समानता दिलेली आहे ती आपल्या भारतीय संविधानामध्ये सर्वांना दिसते आहे.
या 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 मी आहे तिकडे ऑफिसला. हा येतो, ऑफिसपर्यंत या, ऑफिसपर्यंत येऊ द्या. हा मी ऑफिस हो हो.
आणि आज प्रत्येक झोपडपट्टीचा माणूस किंवा विमानात चालणारा माणूस आज एकमेकाच्या गळ्यात गळे मिळतोय. ही बाबासाहेबांची कमाल आहे व ही बाबासाहेबांची आपल्याला दिलेली एक अनमोल भेट आहे. त्या संदर्भात त्या स संविधानाचा सर्वांनी स्वाभिमान ठेवला पाहिजे. संविधान संविधानाचा कुठल्याही पक्षाने, कुठल्या राजकीय माणसाने त्याचा अपमान न करता की हे संविधान एक बायबल, कुराण, गीतासारखं आपलं आहे, जे बाबासाहेबांनी अमोल रत्न आपल्याला दिलेलं आहे. आणि या संविधानावरच आपला देश याच्या आतापर्यंत चालला आहे, याच्या पुढे चालणारा इतर देश पण आपल्या संविधानाकडं, या देशाकडे वेगळ्या दृष्टीने बघतात की खरंच भारतामध्ये एवढ्या अठरा पगड जाती आहेत, कितीतरी विशिष्ट धर्माचे लोक आहेत, विशिष्ट प्रकारचे, सर्वात जास्त मला वाटतं राजकीय पुढारी पण आपल्या भारतातच जन्माला आले वेगवेगळ्या पक्षात, पण या सर्वांना एका दोरीत बांधणारे हे संविधान आहे. हे संविधान अनमोल दिलेले आहे आपल्या बाबासाहेबांनी आणि त्या महापुरुषाला मी पण कोटी कोटी सलाम करतो. आमच्या परिवाराकडनं, पवार परिवाराकडनं आणि माणिकराव उघडे साहेब यांच्याकडनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ही जयंती अशी थाटामाटात पुन्हा जगभर होईल. जय हिंद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.